आणि त्याच्यानंतर मग आम्ही एका कॉमन फ्रेंड थ्रू भेटलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही टचमध्ये होतो.
म्हणजे तेव्हा कस कसे भेटलात? की उद्या
रँडम.
रँडम रँडम नाही, मी हिला फोन केला.
अ, म्हणजे तेव्हा असं तुला तुझं असं झालं की अरे यार हा परत समोर आला मला ह्याच्या.
हो, म्हणजे माझं ठरलं होतं की मी आता फार ह्याचा ॲटिट्यूड घेणार नाही, कारण I have done I I am at a very good stage in life, की मी प्रूव्ह केलंय डूड
हं.
हो हो
की मी एक छान करिअर केलेलं आहे मी आणि जगापेक्षा वेगळं करिअर केलेलं आहे आणि I am very successful there. So मी ह्याच्याकडनं काहीच म्हणजे अं, काय म्हणू आपण त्याला, ॲटिट्यूड मी घेणारच नव्हते, हे माझं ठरलेलं होतं.
हं, हं.
पण अं, मला हे माहिती नव्हतं की हा तिकडे भेटेल.
हं.
हा अचानक मला असं वाटतं त्या मित्रांनी त्याला, हां,
हा, मी आणि माझा मित्र आम्ही कॉलेजच्या अनेक वर्षांनंतर आम्ही एक असं ठरवलं होतं की आपल्या कॉलेजमध्ये किंवा शाळेत आपण ज्या ज्या लोकांना भेटलो, जे आता कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, त्यांना आपण एकदा फोन करूया, आपण एकदा त्यांना बोलूया, रियुनियनसारखं आपण काहीतरी करूया.
रियुनियन. हं. हं.
तर तेव्हा अशा अनेकांची नावं आली होती, मित्र होते, मैत्रिणी होते, सगळ्यांची नावं आली होती आणि आम्ही सगळ्यांना फोन केले. हिचा जेव्हा हिला फोन करायचं जेव्हा आमचं ठरलं होतं तेव्हा मी म्हणलं का माहीत नाही कदाचित फोन उचलेल, म्हणलं एकतर ती खूप मोठ्या एअरलाईनसाठी काम करते आणि म्हटलं काल परवामध्येच मी तिचा फोटो श्रावण क्वीन झालं असं बघितला होता, त्यामुळे मला वाटत नाही माझा नंबर ती उचलेल.
<laughs> हं.
आणि म्हटलं आमचे कॉलेजमध्ये तेव्हाचे इक्वेशन काही फारशा चांगल्या नोटवरती संपले नव्हते, त्यामुळे माझा ती फोन नाही उचलला, तेव्हा तू फोन कर, ती कदाचित तुझा फोन उचलेल.
हो. संपलेलं होत्या. हो. हं.
म्हणून त्यांनी फोन केला, आम्ही बोललो, आम्ही एका रेस्टॉरंटला भेटलो, तेव्हा तिकडे तिला बोलवलं, येशील का भेटायला?
हं. हं.
हो येते. लगेच आली, भेटली आणि नंतर तो राहिला बाजूला, आम्हीच वरच्यावर भेटायला लागलो आणि गप्पा मारायला लागलो.
आम्ही दोघं मग आधीची जुनी लफडी सॉल्व्ह केली का? तेव्हा नाही?
नाही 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 नंतर मला नाही नाही नंतर मला त्याचा स्वभावच तो कळला की त्याला जी माणसं नको असतात त्यांना तो फार रिस्पॉन्डच करत नाही.
तेव्हा विषयही नाही? हं. हां. हं.
आणि मला असं वाटतं की आता ह्या म्हणजे माझ्या आयुष्यातल्या ह्या टप्प्यात मला ते कळू शकतं, कारण मीही तसं करते की आपल्याला म्हणजे ठीक आहे ना, आपल्याला साधारण एक आढावा येतो की ह्या माणसाशी माझं पटणार आहे किंवा पटणार नाहीये.
नाही.
नाही पटणार आहे तर आपण त्याच्याशी फार नाही होत interact.
हं. जास्त interaction करायला नाही जायचं.
Exactly
हं.
नाही, आणि मधल्या काळात एकदा संपर्क आला होता
exactly.
हं.
एक मध्ये, जेव्हा हिनी मला एकदा अचानक out of no way
हं.
Oh God, तो तो किस्सा आहे, तो तो किस्सा आहे.
एके एके दिवशी तिने मला फोन केला.
माझ्या आईने मला विचारलं, ना मी रंगवून सांगणार.
<laughs> मी रंगवून सांगणार.
माझ्या आईने मला विचारलं की अशी कुठली व्यक्ती आहे, अशा तीन व्यक्ती ज्यांच्याशी तुला असं वाटतं की तुझं लग्न झालं तर you would be happy.
हां. हं.
तर मी तर ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये पण नव्हते.
हं.
मला का माहीत नाही, मला ह्याचा विचार आला, I don't know why, random.
हं.
हा.
हं, हं.
आणि तेव्हा काही प्लॅन पण नव्हता, त्याच्याशी मी बोलतही नव्हते. बरं तो माझ्याशी एवढं घाणेरडं वागलं होता आधी कॉलेजमध्ये, आणि अम, त्याच्यानंतर मी ह्याला रिप्लाय मेसेज केला की हाय, कसा आहेस वगैरे, गणपतीला ये, तेव्हा गणपती होते.
हं, हं.
मग तो गणपतीला घरी आला, दर्शन घेतलं वगैरे गेला. आणि नंतर
नाही, तू मला गणपतीला बोलवताना, इन्व्हिटेशन देतानाच तू माझ्याकडे फोनवर बोललीस की एकतर गणपती आहे घरी तर तू ये. आणि बोलता बोलता नंतर तू म्हणाली अरे काय ना, काल आईने असा एक विषय काढला आणि आई मला म्हणाली की लग्न लग्नाचा विषय होता आणि तुला कोणाशी
मी एवढी स्पष्ट वक्ता होते. तुला कोण, हा
लग्न करायचं.
आवडेल म्हणजे म्हणजे आणि मी असंच मला तुझं नाव आलं डोक्यात.
मला माहित नाही तुझं नाव मला का
नाव काय?
तर
हं.
डोक्यात आलं.
माझं रिॲक्शन यावरती असं होतं, हो का? आणि मग मी हसलो, हा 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 हसलो की म्हणलं
त्याचा हा हा हा
हां.
कारण
आणि I am not kidding, हा स्पेस हा स्पेस हा.
हां, हां.
आणि माझं जे डोकं सटकलं, मला असं झालं की अभिज्ञा कुठून तू हा विषय काढला,
हं.
नाही, मला आता ह्याच्या मागे हिची मागणी आहे का ही एक किस्सा म्हणून
हा विचारच का आला तुझ्या डोक्यात?
एक सांगताय.
मला सांगते हे मला कळलं नव्हतं.
हं.
म्हणून मी म्हणालो की आता मी ह्याला काय रिॲक्ट करू बरं, मी असं पण नाही ना की मला असे खूप असे मागण्या आल्या आहेत जे मी इतका प्रो आहे आणि मी ह्याला काय उत्तर, हां मी असे उत्तर काय मी शिकलो नव्हतो ना कुठे, तर <laughs> मी असंच एक बेसिक तुला उत्तर दिलं.
हे करू. हं. मागण्या आल्यात. असं एवढं कॅज्युअली घेईन. हां.
त्याच्यानंतर मी पुन्हा कॉन्टॅक्ट बंद केला.
ओके. किती महिन्यांसाठी?
माझं झालं की मला आता ह्याच्याशी म्हणजे कन्फर्म आहे की मला ह्याच्याशी बोलायचं नाहीये,
बोलायचंच नाहीये. बोलायचंच नाहीये.
हां.
नाही म्हणजे लाईफ पार्टनर तर फार दूरची गोष्ट आहे, मला माणूस म्हणून पण आजूबाजूला.
त्याच्यानंतर ॲक्च्युली जो आमचा जो न बोलण्याचा काळ जो वाढला तो त्यावेळेस वाढला की ते हा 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 मला वाटलं नव्हतं एवढं सिरियसली घेईल.
हो. ओके. हं.
माझ्यासाठी ते फार बेसिक होता, म्हणलं मी काय असं उलट काहीच बोललो नाहीये.
एकदम हे होतं. हां. म्हणजे त्याला कळलंच नाही, की हां, मागणी घालतेस की विचारतेस किंवा सांगतेस असं
हां मला हां
अगं पण त्याच्यावर रिप्लाय हा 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 नसू शकतो ना
<unintelligible>
तो
मग त्याने असं विचारलं असतं हो का?
की नाही, अरे हो का, असा विषय झाला, अरे किती गंमत आहे, किती मज्जा आहे, किंवा
मग त्यावर तू रिप्लाय दिला? हो.
नाही, हिनी सांगण्याची तुझी, तू जेव्हा मला ते सांगितलं तेव्हा पण तिने असंच सांगितलं की ऐक ना असं काल झालं, मग
हे काय रॅन्डम बोलतेस तू.
हं.
त्याच्यावर मी रिप्लाय केला हो का, आणि मग तिने सांगितलं, मी बोलला हा हा हा.
हां, हां, हां.
सो मी तो किस्सा म्हणूनच घेतला तेव्हा, ते सिरियसली नव्हतं घेतलं.
सो मी त्याच्यावर पुन्हा एकदा फुली मारली.